पण म्हणतो रोज रोज कंटेंट्स काय टाकायचे, भरपूर कंटेंट्स असतात, शोधायला गेलं तर भरपूर. गृहिणींसाठी तर पुष्कळ कंटेंट्स असतात, कामापासून ते सगळं काम पूर्ण होईपर्यंत सगळे कंटेंट्स आपण टाकू शकतो. कंटेंट्सना तोटा नाही आपल्याला बायकांना, भरपूर कंटेंट्स असतात. तसं सकाळी उठलं ना छान अशी ग्रीनरी बघायला मिळते खिडकीतून, मस्त वाटतं. एक मिनिट, एक छान असं सगळं हिरवं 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 आणि शुभ्र आकाश बघतात. त्यामुळं शेतात घर असणं हे काय फारसं नुकसानदेय असं गोष्ट नाही. त्यामुळं शेतातलं घर हे छान वाटतं. पहिल्यांदा आपल्याला असं वाटतं की हो हो शेतात एकटं कसं राहायचं, पण आता एकटं नाही बरं का, आम्ही भरपूर गोष्टी आहेत आजूबाजूला. चपाती करायची आहेत, शाळेत जायचं आहे, कामं आवरायची आहेत, रोज कामं असतात. कामामुळं काय होतं, वेळ जातो छान, आणि त्याच्यातनंच आपण कंटेंट्स पण दाखवू शकतो. त्यात काय एवढं काम काय पडलं पडलं, थोडा आपला हॉल बाकी चकचकीत ठेवायला लागतो. किचनमधली कामं कधीच संपत नाही. किचन हे आपल्यासाठी रेग्युलर काम सांगणारं ठिकाण आहे, त्यामुळं किचन ही गोष्ट आपल्यासाठी. आता बघा इकडं जा लाईट लाव, तिकडे जा लाईट लाव, लाईट लावून लाईट लावून फिरायला लागतं. आणि माझी दोनच ठिकाणी किचन आणि हे बेडरूम. आणि हॉलमध्ये मस्तपैकी काय चहा वगैरे घ्यायचा असला, गप्पा मारत फळं वगैरे खायची असली तर. आता मी सांगते तुम्हाला काय गंमत केली ते, एक मिनिट. हे माझं पीठ मळून झालं बरं का. म्हटलं परातीत मळतची सवय आहे, कसं मळायला होते, पण छान झालं. काय नाही, एखादी गोष्ट करेपर्यंत करून झाली की काय नाही. आणि आता जरासं चपातीला लावायला तेल घेते जास्त. मी काय केलं आता, अगोदरपासूनच मी योगा करते बरं का, आणि मला ते प्रॉपर नॉलेज त्याचं घ्यायचं होतं, त्यामुळं मी ऑनलाईन एका ठिकाणी कोर्स जॉईन केला आहे. आणि त्याच्यात सेवन डेज शुगर फ्री असं एक से असं एक चॅलेंज दिलं आहे त्यांनी. ॲक्च्युली आम्हाला काही जास्त चहाची वगैरे गरज पडतच नाही, सोडा तो विषय. पण म्हटलं घेऊया शुगर फ्री, पण फळं खाते हं मी. सकाळचे भिजवलेले नट्स खायचे, स्प्राऊट घ्यायचे, थोडीशी एक शिट्टी देऊन कुकरला, त्याच्यात चटणी टाकायची, मीठ टाकायचं, हळद टाकायची, आणि कधी मनास आलं तर चाट मसाला, नाही तर नाही. आणि मग हे मी स्वीकारले, आपण आपल्या शरीराची काळजी घ्यायची. तुमची मुलं अमेरिकेला गेली, जर्मनीला गेली, यू एस एला गेली, चुकलं काय माझं काय तर बोलायला? हां, तर कुठंही जाऊ देत परदेशात, तुम्ही रात्रंदिवस स्वयंपाक केला आणि करून घातलं म्हणून तुम्हाला घेऊन कोण तिकडे जाणार नाही. तुमचं तुम्हाला सांभाळायला पाहिजे. आपण आपल्या आरोग्याची काळजी घ्यायची. आपलं आरोग्य हेच आपल्यासाठी योग्य असतं. तर आता बनवायची विदाऊट शुगर कॉफी. दूध टाकायचं, ओन्ली अँड ओन्ली कॉफी. नेसकॅफेची ना काचेची एवढी मोठी बाटली आणली की पावसाळ्यात हमखास उघडली की तिच्यात ती कॉफी कठीण कठीण होत जाते. हवेतली आर्द्रते हवेतली आर्द्रता ती शोषून घेते, त्यामुळे ती कठीण होते आणि वाया जाते. सगळ्यात बेस्ट हे पाऊच, पन्नास पाऊच आणून ठेवायचे कॉफीचे, सगळ्यात बेस्ट. वाया पण जात नाहीत आणि असेचे असे फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे. आज किती छान वातावरण आहे बघा, एकदम मस्त फ्रेश वाटतं, छान हवेत, मोकळ्या हवेत, एकदम मस्त. सकाळपासून कोंडल्यासारखं कोंडल्यासारखं होत होतं, पण पाऊस उघडला, किती छान हवा आहे बघा. निसर्गाने दिलेले तर निसर्गाचंच असतं, त्याच्या देण्याला अंत नाही, भरभरून देत असतो आपल्याला आणि असं छान वाटतं. इथं फिरल्यानंतर एकदम मन प्रसन्न. तर चला आता कॉफी घेतली. आणि एक एक गोष्ट मला सांगायची होती, ती म्हणजे मी उद्यापासून बहुतेक बहुतेक म्हणजे शंभर टक्के सकाळचेच व्हिडिओ अपलोड करेन, नऊ ते दहाच्या वेळेत. कारण का संध्याकाळी उशिरानं व्हिडिओ जातात, रेंज नसते आणि मग व्ह्यूज कमी येतात आणि खूपच कमी येतात व्ह्यूज. पण जे येतात ते गॅरंटेड असतात, गॅरंटीचे असतात, गॅरंटेड नाही गॅरंटीचे असतात. आणि त्यामुळं त्या व्ह्यूजमुळे मला एक कळतं की माझा पूर्ण व्हिडिओ पाहिला गेला. म्हणून मी उद्यापासून बहुधा दहा ते अकरा या वेळेतच प्रयत्न करणार, म्हणजे आजच व्हिडिओ रेडी, थंबनेल रेडी असं करणार. तर उद्या सकाळपासूनच माझे व्हिडिओ बघा. आजच्या दिवस लास्ट व्हिडिओ संध्याकाळचा, दिवसभर टाक कोणी ना कोणी बघत असतं आणि असं संध्याकाळी टाकला की कामाच्या वेळेत जास्त व्ह्यूज येत नाहीत, पण जे येतात ते गॅरंटी गॅरंटीनं माझे खात्रीनं फुल बघणारे असतात. ठीक आहे, जे आपले व्हिडिओ फुल बघतील त्यांचे आपण पण व्हिडिओ फुल वॉच करायचे. Thank you.